नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, आता पंचवीस तारखेला आहे गुरुपुष्यामृत योग आणि याच दिवशी शाकंभरी पौर्णिमासुद्धा आहे, ज्याला आपण पौष पौर्णिमा म्हणतो. बघा, अतिशय चांगला योग या दिवशी जुळून आलेला आहे आणि या दिवशी त्यामुळे आपल्याला या दिवशी काही उपाय आणि सेवा करायच्या आहेत. बघा, गुरुपुष्यामृत योगावर जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर त्याचा खूप चांगला फायदा आपल्याला, आपल्या घरातील लोकांना सुद्धा होत असतो. बघा, आपण दररोज तर सेवा उपाय करतच असतो, पण योग्य त्या योगावर, योग्य त्या वेळेवर जर आपण काही विशेष अशा सेवा केल्या, उपाय केले तर त्याचा खूप चांगला फायदा आपल्याला होत असतो आणि त्याचे खूप चांगले रिझल्टसुद्धा आपल्याला दिसून येत असतात. त्यामुळे येणारा जो गुरुपुष्यामृत योग आहे या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहेत जे आपण पुढे पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आता पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी गुरुवारी आहे गुरुपुष्यामृत योग आणि याच दिवशी शाकंभरी पौर्णिमासुद्धा आहे. त्यामुळे अतिशय चांगला धनप्राप्तीसाठी अतिशय चांगला योग जुळून आलेला आहे आणि त्यामुळे आपल्याला ह्या काही उपाय करायचे आहेत. काय काय करायचं आहे या दिवशी हे आपण पाहूया. बघा, आता गुरुवारी म्हणजे पंचवीस तारखेला आहे गुरुपुष्यामृत योग. आता गुरुपुष्यामृत योग हा ठराविक काळासाठीच असतो. तर बघा, पौर्णिमा पौर्णिमा सुरू होणार आहे बुधवारी आणि संपणार आहे गुरुवारी रात्री. त्यामुळे गुरुपुष्यामृत योग हा गुरुवारी सुरू होणार आहे सकाळी आठ वाजून सोळा सोळा मिनिटाच्या नंतर आणि तो सूर्योदयापर सूर्यास्तापर्यंत राहणार आहे. म्हणजे पूर्ण दिवसभर यावेळेस गुरुपुष्यामृत योग आहे आणि हा योग दोन हजार चोवीसचा सर्वात मह पहिला गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. आणि बघा, गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण काय काय कर करू शकतो. बघा, आपण या दिवशी घर खरेदी करू शकतो, प्रॉपर्टी खर खरेदी करू शकतो, कारण हा योग खूप चांगला योग मानला जातो. या दिवशी आपण जी काही गोष्ट करू ती आपल्या त्यामुळे आपल्या धनामध्ये, आपल्या घरा घरातील चांगल्या गोष्टी घडत असतात आणि धनवृद्धी होत असते. आपल्या प्रॉपर्टीमध्ये, आपल्या सगळ्या गोष्टीमध्ये वाढ होत असते. म्हणून या दिवशी ख घर खरेदी केली जाते, सोनं चांदी खरेदी केले जातात, बरेचसे अशा चांगल्या गोष्टी या दिवशी केल्या जातात. आणि बघा, आता त्याचबरोबर आपल्याला या दिवशी काय काय करायचं आहे हे पाहूया. बघा, सर्वात अगोदर आपल्याला सकाळी लवकर उठून आपल्या घराचा जो उंबरठा आहे तो आपल्याला स्वच्छ करायचा आहे. बघा, या दिवशी आपल्याला आपला मुख्य दरवाजासुद्धा स्वच्छ करायचा आहे. बघा, असं म्हटलं जातं की गुरुवारी स्वच्छता करू नये, जास्त स्वच्छता करू नये, पण आपल्या हा गुरुपुष्यामृत योग आहे म्हणून आपल्याला जास्त ना काही स्वच्छता न करता आपल्याला थोडीफार तरी स्वच्छता आपल्याला करायची आहे की आपलं घर आपल्याला स्वच्छ ठेवायचं आहे. आपला मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ गोमूत्र शिंपडून त्या पाण्याने आपल्याला धुवून घे पुसून घ्यायचा आहे आणि आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे. बघा, हळदीचं लेपन कसं करायचं बघा, थोडीशी हळद आणि गोमूत्र एकत्र करून आपल्याला उंबरठा सारून घ्यायचा आहे. बघा, तुम्हाला हे करणं शक्य नाही झालं तर कमीत कमी हळद आणि गोमूत्र एकत्र करून दोन दोन रेषा या उंबरठ्याच्या दोन्हीही बाजूला आपल्याला कमीत कमी दोन दोन रेषा तरी या दिवशी आपल्याला ओढायच्या आहेत. बघा, यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती सर्व निघून जात असते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. आणि बघा, या दिवशी गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी गुरुवार असतो म्हणून आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचीही आपल्याला सेवा करायची असते. त्यासाठी सुद्धा त्यांचं आगमन, त्यांच्या स्वागतासाठी आपल्याला आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला हळदी कुंकू आणि एकत्र करून आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिकच्या दोन्हीही बाजूला रेषा ओढायच्या आणि त्यामध्ये आपल्याला डॉटसुद्धा द्यायला विसरायचं नाहीये. बघा, ज्यावेळेस आपण आपल्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढतो त्यामुळे आपल्या घरातील जे काही वास्तू दोष आहेत, बाधा काहीच आपल्या घरामध्ये राहत नाही आणि खूप पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये निर्माण होत असते. आणि पैशाविषयीच्या, धनाविषयीच्या काही जरी प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही असे स्वस्तिक दर गुरुवारी तुम्ही काढत चला. बघा, तुम्हाला याचा फरक नक्की जाणवेल. त्याचबरोबर बघा, आपला गुरुवार आहे, गुरुवार हा आपल्या स्वामींचा गुरुवार आहे, त्यामुळे आपल्याला आपल्या स्वामींचीही आपल्याला सेवा करायची आहे, गुरुवारची सेवा आपल्याला करायची आहे. तर बघा, त्यामुळे आपल्याला स्वामींची पंचोपचारे पूजा करायची आहे. स्वामींची मूर्ती असेल तर त्याला त्याला तुम्ही दही दूध दही दूध पंचामृत आणि तुम्ही त्याला अभिषेक करू शकता, किंवा जर तुमच्याकडे फोटो असेल तर फोटो पुसून घ्या आणि त्याच्यासमोर तुम्ही श्रीसूक्त पुरुषसूक्त तुम्हाला पठण करायचं आहे. जर तुमच्याकडे तुम्हाला तुमच्याकडे असेल तर प-, पवनाम पवमान सूक्तसुद्धा तुम्ही यावेळेस घेऊ शकता. आता त्याच्यानंतर बघा, ज्यावेळेस आपल्या मुख्य दरवाजाची झाली तर आता आपल्याला आपल्या तुळशीची सुद्धा पूजा करायची असते. गुरुवारी तुळशीची आवर्जून पूजा करायची असते. बघा, तुम्हाला दररोज नाही शक्य झाली तर कमीत कमी गुरुवारी तरी तुम्ही तुळशीची पूजा करत चला. तर आपल्याला तुळशीची पूजा कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तो तिथे जाऊन नक्की बघा. पण थोडक्यात सांगायचं झालं तर गुरुवारी आपल्याला तुळशीला कच्चं दूध, प्रत्येक गुरुवारी आपल्याला पाणी टाकायचं, कच्चं दूध टाकायचं, परत पाणी घालून आपल्याला तुळशीची पूजा करायची असते. यामुळे आपल्या घरातील जे काही पैशाविषयीचे प्रॉब्लेम्स आहेत ते पूर्णपणे नष्ट होत असतात आणि घरामध्ये धनवृद्धी होत असते. त्यामुळे आवर्जून गुरुपुष्यामृत योगाला तुळशीची पूजा करा. त्यानंतर बघा, गुरुपुष्यामृत योग आहे आणि त्याच दिवशी शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आहे. आता शाकंभरी देवी म्हणजे अन्नाची देवी मानली जाते, अन्नपूर्णा मानली जाते. तर बघा, या दिवशी आपल्याला आपल्या आपण ज्याच्यावर अन्न शिजवतो तर तो आपला गॅस असतो. तर पहिले बघा चुलीवर स्वयंपाक केला जायचा, त्यामुळे चुलीची पूजा केली जायची. पण आता आपण गॅसवर पूजा करतो तर आपल्याला आपल्या गॅसचीही पूजा करायची आहे. गॅस स्वच्छ पुसून घ्यायचा, त्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप दाखवायचा आहे आणि त्या तिथे आपल्याला प्रार्थना करायची आहे की घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता पडू देऊ नका. आणि त्याचबरोबर आपल्याला जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही गॅसवरच अन्नपूर्णा माता तिथे ठेवून तुम्ही अन्नपूर्णा मातेची देखील तिथेच पूजा करू शकता किंवा आपल्या देवघरामध्ये सुद्धा अन्नपूर्णा मातेची तुम्ही तिथे सुद्धा पूजा करू शकता.
बघा, शाकंभरी पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला अन्नपूर्णा मातेची अन्नपूर्णा मातेला अभिषेक करायचा आहे. तर तुम्ही अभिषेक केल्याच्या नंतर तुम्ही त्यांच्यावर धान्य धान्य अर्पणसुद्धा करू शकता. तुम्ही अन्नपूर्णा मातेचा मंत्र म्हणत म्हणत अन्नपूर्णा मातेला एका तामणामध्ये ठेवून मूठभर तांदूळ किंवा गहू घेऊन त्यांच्या चरणापासून त्यांच्या डोक्यापर्यंत अन्नपूर्णा मातेचा मंत्र म्हणत म्हणत धान्य त्यांच्यावर अर्पण करायचं असतं. तर अशा प्रकारे सुद्धा आपल्याला अन्नपूर्णा मातेची सेवा करायची आहे. त्याचबरोबर आप तुमच्या घरामध्ये जर कवड्या असतील तर तुम्हाला कवड्यांचं पूजन करायचं आहे. माता लक्ष्मीला कवड्या अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे आपल्याला या दिवशी कवड्यांचं देखील पूजन करायचं आहे. तर बघा, आता त्यानंतर गुरुवार आहे, तर गुरुवारी आपण भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करत असतो, कारण गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित असतो, त्यामुळे आपल्याला त्यांचं देखील पूजन करायचं आहे. तुमच्या घरामध्ये फोटो असेल तर त्याचं तुम्ही पुसून पूजन करा आणि त्याच्यासमोर बसून व्यंकटेश स्तोत्र तुम्ही पठण करू शकता. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. बघा, तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राला अभिषेक करून घ्या आणि त्याच्यावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. त्याचबरोबर बघा, शाकंभरी पौर्णिमा आहे आणि गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहे, त्यामुळे आवर्जून या दिवशी आपल्याला सत्यनारायण करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण प्रत्येक महिन्याला घरच्या घरी सत्यनारायण करतो त्याप्रमाणे आपल्याला सत्यनारायण करायचा आहे. बघा, या सत्यनारायणाला जास्त वेळ लागत नाही, वीस पंचवीस मिनिटांमध्ये तुमचा सत्यनारायण होऊन जातो. बघा, फक्त पाच अध्याय असतात. सत्यनारायणाची साधी सोपी अशी पो पूजा मांडणी आहे आणि पाच अध्याय वाचायचे आहेत, आरती करायची आहे आणि वाटीभर शिऱ्याचा आपल्याला नैवेद्य करायचा असतो. तर अशा प्रकारे आपल्याला ही या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे आणि गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी हे उपाय करायचे आहेत. आणि बघा, त्याचबरोबर संध्याकाळी आपल्याला उंबरठ्यावर आपल्या दरवाजाच्या उजव्या बाजूला आपल्याला एक पंती लावायची आहे. जेव्हा तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर अशी दिवा असा दिवा तुमच्या मुख्य दरवाजामध्ये लावता तर माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी तो दिवा असतो असं मानलं जातं आणि असा दिवा आपल्याला लावायचा आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता भासणार नाही. असे हे छोटे छोटे उपाय आहेत, हे अतिशय प्रभावशाली आणि शीघ्र फलदायी असे हे उपाय सेवा आहेत. त्यामुळे आपल्या घरामध्ये धनवृद्धी होत असते, धनप्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी या सेवा आहेत. त्यामुळे तुम्ही या येणाऱ्या पंचवीस तारखेला गुरुपुष्यामृत योगावर या सर्व सेवा आणि उपाय करा. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांनाही या गोष्टीचा फायदा होऊ देत आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.